परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये आज परभणी येथे आंबेडकर पुतळा परिसरात आंदोलन करण्यात आलं होतं. रास्ता लोक आंदोलन करण्यात येत असतानाही आंदोलन पोलिसांनी स्थापित करायला लावलं. हे आंदोलनकर्ते आशिष वाकोडे, रवी सोनकांबळे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांना नवा मोंढा पोलीस स्टेशन येथे घेऊन जाण्यात आले आहे.
तरी आम्ही असे आंदोलन करत राहू जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, असं वक्तव्य आशिष वाकोडे यांनी केलं आहे. सध्या ते आंदोलन स्थगित झाले आहे.
चला चला जाऊ जाऊ तुमच्या आवाज ए चव्हाण, तुम्ही जा ना, तुम्ही जा ना.
तिला आहे ना सर, सुरुवातीपासून तसंच.
जा- जाऊ द्या ना ए.
नंतर करा कवर
जाऊ द्या.
होऊ देणार नाही जोपर्यंत पोलिसाला गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील. हे मला मुख्यमंत्र्यांना सांगायचे, आंबेडकर समाजाला शांत समजू नका. उद्रेक झाला तर तुमचं काही खरं नाही. लॉंग मार्च निघाल पुन्हा, काठ्या तलवारी घेऊन लॉंग मार्च निघाल्याशिवाय राहणार नाही.
जे तिरंग्याचा अपमान करणारा संभाजी भिडेवर गुन्हा दाखल न करता
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही, हे मुख्यमंत्री पोलीसवाल्याला वाचवण्याचं काम करते. त्यामुळे यांनी आंबेडकर समाजाला हलक्यात ठेवू नये. आंबेडकर समाजाने शांत लॉंग मार्च काढला होता. लॉंग मार्च निघाला तर काठ्या लाटा घेऊन निघाल. ते मला मुख्यमंत्र्यांना सांगायचं, आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
ज्या
रस्ता रोको करत होते, आता पोलीस ताब्यात घेतले पोलिसांनी तुम्हाला.
पोलीसवाल्याचं काम आहे ते. पोलीसवाले जातीवादी लोक आहेत सगळे. आम्हाला आंबेडकरी समाजाला आंदोलन करू देत नाही आणि या दोषी पोलीसवाल्याला अशोक घोरमाडला, कुरनरला एकाला आम्ही सोडणार नाही. जोपर्यंत सेवेतून जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार.
या या भारतामध्ये या भारतामध्ये संभाजी भिडे नावाचा मनुवादी माणूस तिरंग्याला मानत नाही, त्याला अटक होत नाही, परंतु संविधान मानणारा आंदोलन करणाऱ्याला अटक होत नाही. भारतीय संविधानाचा
आंदोलकांना आता पोलिसांनी खरं तर ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. जोरदार घोषणाबाजी आंदोलकांकडून करण्यात येत आहे.
डॉक्टर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अशोक गोरबांना फाशी, अशोक गोरबांना फाशी, कार्तिकेश्वर तोरण्याला फाशी, कार्तिकेश्वर तोरण्याला फाशी. जातीवादी मुख्यमंत्र्याचं करायचं का? जातीवादी मुख्यमंत्र्याचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परभणीला न्याय, परभणीला न्याय, परभणीला न्याय. अशोक गोरबांना फाशी.
गुन्हा दाखल झाल्याच्या निषेधार्थ परभणीत आंबेडकर अनुयायी रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे मनुवादी सरकारचं करायचं काय? अरे दोषी पोलीसवाल्यांना सहकार्य करणाऱ्या मुख्यमंत्र्यांचं करायचं काय? अरे भारतीय संविधानाचा. अशोक गोरबांना फाशी, अशोक गोरबांना फाशी, अशोक गोरबांना फाशी, अशोक गोरबांना फाशी.
विरोधात गुन्हा दाखल झालेला आम्हाला मान्य नाही असं म्हणत
काय होतं आंदोलन नेमकं?
आला होता.